सिने इंडस्ट्रीमधून सध्या एक मोठी आणि धक्कादायक बातमी समोर आली आहे. प्रसिद्ध अभिनेत्री नंदिनी कश्यप हिच्या विरोधात hit अँड रन प्रकरणात गंभीर आरोप करण्यात आले आहेत आणि आता तिला अटक देखील करण्यात आली आहे. नेमकं प्रकरण काय आहे, अपघाताच्या दिवशी काय घडलं होतं आणि पोलिसांनी तिला अटक का केली, या सर्वांचा सविस्तर आढावा आज आपण जाणून घेणार आहोत. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा आणि चॅनलवर नवीन असाल तर लगेच सबस्क्राईब करा. नमस्कार, मी धनश्री पाठारी. आपण पाहतात आपले आवडते news portal time Maharashtra. Nandini Kashyap ही टीव्ही आणि मराठी चित्रपटसृष्टीतील एक प्रसिद्ध चेहरा आहे. अनेक मालिकांमध्ये तिने मुख्य भूमिका साकारल्या आहेत. सोशल मीडियावर देखील तिचा मोठा चाहता वर्ग आहे. नुकत्याच प्रदर्शित झालेल्या रुद्र या गाजलेल्या आसामी चित्रपटात सुरभीची भूमिका साकारणारी अभिनेत्री नंदिनी कश्यप हिला पोलिसांनी hit अँड रन प्रकरणात अटक केली आहे. मात्र 25 जुलैच्या गुवाहाटीच्या दखिंगाव भागात पहाटे 3 वाजता समीउल हक हा नलबारी पॉलिटेक्निकचा विद्यार्थी घरी परतत होता. त्यावेळी एका भरधाव वेगाने येणाऱ्या स्कॉर्पिओ कारने त्याला चिरडले. सुप्रसिद्ध आसामी अभिनेत्री नंदिनी कश्यप ती स्कॉर्पिओ गाडी चालवत असल्याचे सांगण्यात आले. समीउल हक हा एक गरीब कुटुंबातील होता आणि गुवाहाटी महानगरपालिकेत नोकरी करून त्याच्या अभ्यासाचा खर्च भागवत होता. विद्यार्थ्याला चिरडल्यानंतर नंदिनी त्याला मदत करण्यासाठी थांबली नाही आणि गाडी घेऊन पळून गेली. समीउल हक सोबत त्यावेळी त्याचे मित्रही होते. त्यापैकी काही मित्र अभिनेत्रीचा पाठलाग करत काहिलापारा येथील अपार्टमेंटमध्ये पोहोचले, जिथे नंदिनी कथितपणे तिची गाडी लपवण्याचा प्रयत्न करीत होती. या अपघातानंतर दुसऱ्या दिवशी त्याचा मृत्यू झाला. नंदिनी कश्यपच्या गाडीने एका 21 वर्षीय मुलाला चिरडलं होतं आणि 29 जुलै रोजी रुग्णालयात उपचारादरम्यान त्याचा मृत्यू झाला. त्यानंतर नंदिनीला अटक करण्यात आली आहे. अभिनेत्रीने गाडी चिरडल्यानंतर तरुणाच्या डोक्याला गंभीर दुखापत झालेली त्याच्या कुटुंबियांनी सांगितले आहे. त्याच्या दोन्ही पायांना अनेक फ्रॅक्चर्स झालेले, मांडी आणि हाताची हाडं तुटलेली. त्याला सर्वात आधी गुवाहाटी मेडिकल कॉलेज रुग्णालय येथे दाखल करण्यात आले होते आणि नंतर एका खाजगी रुग्णालयात उपचारासाठी हलवण्यात आले. मंगळवारी संध्याकाळी उशिरा त्याच्या ICU मध्ये मृत्यू झाला. दरम्यान नंदिनीने सुरुवातीला मृत तरुणाच्या कुटुंबियांना त्याच्या उपचाराचा खर्च उचलण्याचे आश्वासन देखील दिले होते, पण कधीही मदत केली नाही. अभिनेत्री नंदिनी कश्यपला hit अँड रन प्रकरणात अटक करण्यात आली असून यापूर्वी आम्ही फक्त तिची चौकशी केली होती, कारण सुरुवातीला हा खटला जामीनपात्र कलमांखाली दाखल करण्यात आला होता, असे पोलिसांचे म्हणणे आहे. दरम्यान मंगळवार 29 जुलै रोजी संध्याकाळी पीडितेचा मृत्यू झाला. अशा परिस्थितीत प्रकरणात सदोष मनुष्यवधाचा गुन्हा जोडला गेला, जो जामीनपात्र नाही. त्यामुळे अभिनेत्री नंदिनी कश्यपला आता अटक करण्यात आली आहे.
सध्या या प्रकरणावर संपूर्ण मीडिया, सोशल मीडिया आणि मनोरंजन विश्वात खूप मोठी चर्चा सुरू आहे. सेलिब्रिटी असल्यामुळे पोलिसांकडून सौम्य वागणूक दिली जाते का, असा प्रश्न अनेकांनी उपस्थित केला आहे. आता अभिनेत्री नंदिनी कश्यपच्या हिट अँड रन प्रकरणावर तुमचं काय मत आहे? तिच्यावर कडक कारवाई व्हायला हवी का? कमेंटमध्ये नक्की सांगा आणि अशाच नवनवीन व्हिडिओसाठी आमच्या इन्स्टा, FB आणि यूट्यूब पेजला फॉलो करा. धन्यवाद.